रायगडच्या महाडमध्ये तीव्र पाणी टंचाई भासतीये. शेलभोगावमधील महिलांची हंडाभर पाण्यासाठी वणवण सुरू आहे. ग्रामस्थांवर पाणी विकत घेण्याची वेळ आलेली आहे. गावचा पाणी प्रश्न सोडवण्याची प्रशासनाला विनंती देखील करण्यात आली आहे. पाणी प्रश्न न मिटल्यास थेट आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. शेलभोगावच्या महिला महाड तहसील कार्यालयावर मोर्चा काढणार आहेत. रायगडच्या महाडमधील शेलभोगावच्या ग्रामस्थांना सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. गेल्या 15 ते 20 वर्षांपासून गावाला पुरेसं पाणी मिळत नसल्याची तक्रार या ग्रामस्थांनी केलेली आहे. तसंच तातडीनं गावच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याची मागणी महिलांनी केली आहे. पाणी प्रश्न न सुटल्यास थेट आंदोलन करण्याचा इशारा या महिलांनी दिलेला आहे.
शाळा बुडून त्या पाण्यासाठी राहतात. परीक्षा आली 12वीची, प्रेग्नंट बाईनी, लहान मुलं असतात त्या बाईनी कसं पाण्याला यायचं, त्यांच्या घरी पाणी कसं जायचं, म्हाताऱ्या माणसाने कसं पाण्याला यायचं, त्यांना कोण पाणी देणार? जिथं आमच्यासारख्या बायकांना पाणी मिळत नाही त्यांना तिथपर्यंत कसं त्यांना पाणी पोहोचायचं? पूर्ण ग्रामपंचायतीची आहे शेलभोगाव, पूर्ण ग्रामपंचायतीची ती शोकांतिका आहे.
आता आम्हाला खरं पाण्याची शक्यता लईच टंचाई आहे. आता पाणी आम्ही विकत घ्यायचा का असं पाण्यावर पैसे घालवायचे? मुलांचं शिक्षण आहे, ते त्यासाठी आम्हाला शिक्षणासाठी पण पैसा लागतोय. मग ह्या पाण्यासाठी जर पैसा घालवला आम्ही तर मग पुढे आम्ही आमच्या पोरांना शिकवायचे कशी? हा, आणि सरकारकडे मी एवढीच मागणी होतो की आम्हाला पाणी येऊ द्या. पाण्याची आम्हाला दुसरं काही नको, तुमच्याकडे आम्ही कुठली गोष्ट मागतच नाही, फक्त आम्हाला पाणी येऊ द्या.
Zee 24 Taas.